Wardha जिल्ह्यातील कारंजा घाडगे तालुक्यातील शेलगाव उमाटे गावाजवळील जंगल भागामध्ये बिबट नावाच्या वाघिणीने 3 पिलांना जन्म दिला आहे. त्यामुळे परिसरामध्ये पिलांना बघणाऱ्यांची संख्या वाढत आहे. ही घटना 22 जूनला गावकऱ्यांच्या लक्षात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती घेतली असता 22 जूनला 8 वाजताच्या दरम्यान शेलगाव उमाटे येथील मनोहर डोंगरे नावाचा युवक आपल्या शेतात बंदर आले म्हणून हाकलण्यासाठी गेला असता गुहेच्या बाहेर आलेले वाघाची पिले बघून बंदर झाडावर जोरजोराने इकडून तिकडे उड्या मारत होते. त्यामुळे मनोहरला बंदर का ओरडतात म्हणून शंका आल्याने त्याने तिथे बघून पाहिले तर एका मोठ्या दगडाच्या खाली असलेल्या गुहेमध्ये बिबट नावाच्या वाघिणीने 3 पिलांना जन्म दिल्याचे त्याच्या लक्षात आले व ही पिले 8 ते 10 दिवसाच्या आधी जन्माला आली असावीत असा अंदाज त्यांनी वर्तवला व गावांमध्ये येऊन लगेच गावातील लोकांना ही माहिती दिली. वनविभागाला याबाबत सूचना देण्यात आली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वनविभागाची टीम घटनास्थळावर दाखल झाली असून सध्या घटनास्थळाकडे जाण्याचा मार्ग वनविभागाने बंद केलेला आहे. परंतु वनविभागाचे कर्मचारी तेथे पोहोचण्यापूर्वीच अनेक शेलगाव येथील नागरिकांनी व हौशी तरुणांनी या पिलांचे फोटो काढले असून पिलांची आई मात्र सध्या त्या ठिकाणी आढळून आलेली नाही. याबाबत शेलगाव उमाटे येथील काही लोकांना विचारले असता त्यांनी सांगितले की ही पिल्ले 3 नसून 2च आहेत. जवळजवळ एकमेकांच्या आधाराने ती लहान पिल्ले बसत असल्याने ती जास्त दिसत असावेत असे सांगितले. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी मात्र याबाबत अजून कोणत्याही प्रकारचे भाष्य केले नाही. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.